मारली टांग आणि कसले घेऊन सन्न आलो मंगरुळपीरमध्ये. तोपर्यंत असोड सर आणि ठाकरे सर यांच्या नेतृत्वात एस आर कॉन्व्हेंटची टीम पोचली सेमीफायनलमध्ये. यायले त्याला अभिनंदन करून आणि इकडे पाहतो तर हे पाहा ना काय खेळत जात पबजी. ना खेलेंगे कबड्डी ना खो खो, हम खेलेंगे पबजी. बरं ठीक आहे म्हणलं, राम राम. इकडे पाहतो किशोर मास्तर आपल्या पोट्टे आले म्हणे दोन तीन राऊंड मारा, पटापटा अंग गरम करा, चांगला व्यायाम करा, प्रॅक्टिस करा आणि आपल्याला मॅच जिंकायला लागते म्हणे, कोण्या हालतीत नाही बाबू, तू टेन्शन नको घेऊन. तोपर्यंत आलं मग आबाळ गरजून चांगलं सण फिरून. आणि इकडे पाहतो तर इकडे कसं काय पेटलं काय माहीत, कोणाचं कोण आलं काय माहीत, पेटो पाटो झालं, धुमत धामत झालं, आणि निपट नापट झालं आणि लगेच मॅच झाली सुरू. मॅच सुरू झाली, आम्ही घेतला मॅचचा आनंद. मॅचचा आनंद घेता घेता मग ठाकरे सर लयच गरम झाले, मग पोट्टे हो तुम्ही का हरले म्हणे सेमीफायनल, मग दाखवतो म्हणे तुम्हाला माझा रुद्ररूप काय होतं चीज. पण का एवढं टेन्शन देऊन राहिले म्हणे हे पोट्टे कायच करते काय करते काय माहीत म्हणे. फायनल आता रेड आहे ही, तीन पॉईंटचा लीड आहे म्हणे आपल्याजवळ. पण रेडर आऊट दिला आणि दोन पॉईंट जिंकले. आणि जा लेकरानं उचललं अरसोड मास्तरले खांद्यावर दामदुम डुमडुम नाचले. ठाकरे मास्तरने केला फोन से प्रिन्सिपलले, आपण जिंकलो म्हणे आता सेमीफायनल, फायनलला गेलो. लेकरांनी घेतला आशीर्वाद. आज फायनल काय होण्याची शक्यता नाही म्हणे, कारण आबाळ आलं म्हणलं गरजून शक्यता पाणी येण्याची आहे. आणि तोपर्यंत इकडे जा पेटलं डबल डबल पेटलं आणि हे लेकरं मागं आले बा, घेणं ना देणं तेल ना लोळच एक नऊ लफडा आहे मा मागं. म्या असे सणकावले, पंगाट पळवले, म्हणलं फॉकणी जो बदमाश हो आपल्या ना नागायचंच नाही. लगेच पाणी आला, आम्ही एका खोराडात झोपलो जाऊन. मी तर शांतपासून बसलो होतो. मग मास्तरनं पाहिला चहा, किशोर मास्तरनं थंडा.